नमस्कार, मी ऋषिकराज. शेतकरी बंधूंनो, राज्यामध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल, महापूर असेल, यामुळे शेती पिकाचं अतोनात असं नुकसान झालं. याच नुकसान भरपाईपोटी महाराष्ट्र शासनामार्फत एक पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि या पॅकेजमध्ये महाराष्ट्र शासनाने 31,628 कोटींचा निधी या ठिकाणी मंजूर झाला. जसा या ठिकाणी निधी मंजूर झाला, या ठिकाणी शेतकऱ्याची आस लागली की आमचा तालुका किंवा आमचा जिल्हा या ठिकाणी या अतिवृष्टी सदृश्य तालुक्यामध्ये बसेल किंवा नाही. त्यानंतरच महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी परत एक GR काढण्यात आला. 9 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णय काढला आणि महाराष्ट्रातील 253 तालुके या ठिकाणी अतिवृष्टी बाधित म्हणून दाखवले गेले. परंतु महाराष्ट्रातील कमी जास्त प्रमाणात अजूनही सुद्धा तालुके होते की त्या तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं. पुन्हा महाराष्ट्र शासनामार्फत 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक GR काढला आणि अंशतः 29 तालुके या ठिकाणी ॲड केले. म्हणजेच काय, तर पूर्वीचे 253 तालुके आणि पुन्हा अजून 29 तालुके या ठिकाणी समाविष्ट केले आणि अशा प्रकारे नवीन या ठिकाणी GR प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये 282 तालुके या ठिकाणी टाकण्यात आले. मात्र निधीची जर तरतूद बघितली तर तरतूद तेवढीच होती, 31,628 कोटी. आणि स्पष्टपणे असं सांगण्यात नाही आलं की कोणत्या जिल्ह्याला किती निधी या ठिकाणी दिला जाईल. फक्त पूर्वीचा निधी जो आहे तो तेवढाच आहे, यामध्ये नवीन समाविष्ट तालुके या ठिकाणी करण्यात येत आहे. बघू शकता शेतकरी बंधूंनो, जर तुमची जमीन ही कोरडवाहू असेल तर 8,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये होते. यामध्ये पुन्हा एक वाढ करण्यात आली आणि 8,500 रुपये प्रति हेक्टर या दरम्यान 3 हेक्टरची मर्यादा या ठिकाणी टाकण्यात आली. जर बागायती असेल तर या ठिकाणी तुम्हाला 17,000ची मदत या ठिकाणी जाहीर केली आणि जर या ठिकाणी बहुवार्षिक असेल पीक तर या ठिकाणी 22,500 रुपयांची मदत या ठिकाणी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये या मदतीची घोषणा करण्यात आली. मग या ठिकाणी ही जी मदत आहे ही मदत तुम्हाला कशी मिळणार, तर ही मदत मिळणार तुम्हाला डायरेक्ट तुमच्या क्षेत्रानुसार, तुमचं जे शेतकरी कार्ड असेल त्यानुसार या ठिकाणी ही मदत तुम्हाला जाहीर होईल. आणि पुन्हा एक या ठिकाणी अतिरिक्त अनुदान देण्यात आलं, ते म्हणजे कशासाठी, तर रब्बी हंगामातील तुम्हाला पेरणीसाठी किंवा जे तुम्ही रब्बी हंगामामध्ये पेरणी करसाल किंवा शेतीसंबंधी कोणतेही कामं करण्यासाठी तुम्हाला 10,000 रुपयाचं अतिरिक्त अनुदान हे देण्यात येणार. पण तूर्तास तरी जे अनुदान केव्हा येईल हे काही सांगता येत नाही. पण ही जी आणाली आता जी मंजूर झालेली रक्कम आहे 8,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही दिवाळीपूर्वीच तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल. बागायती असेल तर 17,000 आणि बहुवार्षिक जर पिकं येत असेल तर तुम्हाला 22,500 या दरम्यान 3 हेक्टरच्या मर्यादा या ठिकाणी लावण्यात आलेल्या. पूर्वी या मर्यादा 2 हेक्टरच्या होत्या, यामध्ये वाढ केली आणि 3 हेक्टर करण्यात आले. आता यामध्ये शेतकरी बंधूंनो खूप सारी मागणी होती की जे अतिवृष्टी बाधित तालुके यांना सवलती का मिळते, तर दुष्काळ ओला दुष्काळाच्या ज्या सर्व सवलती असतात त्या सवलती या तालुक्यांना आता लागू होतील. कोणत्या सवलती, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफ असेल, तुमचं जे कर्ज 1 वर्ष तुम्हाला काहीच मागितलं जाणार नाही, अशा प्रकारच्या सवलती या ठिकाणी लागू करण्यात आल्या. आता कोणते तालुके या ठिकाणी या 282 तालुक्यामध्ये आले ते या ठिकाणी तर शेतकरी बंधूंनो, 10 ऑक्टोबर रोजी जो GR काढण्यात आला त्याद्वारे जर बघू शकता अंशतः बाधित आणि पूर्ण बाधित असं तालुक्यांचं या ठिकाणी वर्गीकरण करण्यात आलेलं आहे.
बघूया.
पालघर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही तालुका दाखवण्यात नाही आला. पूर्ण बाधित तालुक्यामध्ये पालघर असेल, डहाणू तालुका असेल, तलासरी असेल, विक्रमगड असेल असे एकूण 4 तालुके दाखवण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील अंशतः बाधित तालुक्यामध्ये कळवण असेल, देवळा असेल, इगतपुरी म्हणजे अंशतः बाधित नाशिक जिल्ह्यातील 3 दाखवण्यात आले आणि पूर्ण बाधित तालुके नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला अशा प्रकारचे 15 तालुके या ठिकाणी बाधित दाखवण्यात आले. धुळे जिल्ह्यातील अंशतः बाधित तालुक्यामध्ये धुळे, साक्री आणि सिंदखेडा दाखवण्यात आले. पूर्णतः बाधित एकही तालुका धुळे जिल्ह्यातील दाखवण्यात नाही आला. जळगाव जिल्ह्यातील अंशतः एकही तालुका बाधित नाही दाखवण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील जे पूर्णतः बाधित तालुके आहे त्यामध्ये एरंडोल असेल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अळमनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड असे एकूण 13 तालुके बाधित दाखवण्यात आले. अहिल्यानगरमध्ये अंशतः बाधित तालुक्यामध्ये पारनेर, संगमनेर आणि अकोले आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी आणि श्रीगोंदा, कोपरगाव. पुणे जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये हवेली आणि इंदापूर पूर्णतः बाधित एकही तालुका दाखवण्यात नाही आला. सोलापूर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुका एकही नाही. पूर्ण बाधित तालुक्यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला असे 11 तालुके दाखवण्यात आले. सांगली जिल्ह्यामध्ये अंश तालुक्यात कडेगाव हा एकच अंशतः बाधित दाखवण्यात आला आहे आणि पूर्णतः बाधितमध्ये मिरज, वाळवा, शिराळा, पळसू, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी आणि जत असे एकूण 10 तालुके बाधित दाखवले. सांगली जिल्ह्यामध्ये एकलाच कडेगाव आहे. नंतर सातारामध्ये बघू शकता अंशतः बाधितमध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण आणि जावळी हे या ठिकाणी 5 तालुके दाखवण्यात आले. आणि पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये कोरेगाव, खटाव आणि माण असे एकूण 8 तालुके बाधित दाखवण्यात आले. कोल्हापूरमध्ये कागल, शिरोळ आणि पन्हाळा अंशतः बाधित दाखवण्यात आले. पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदवड हे तालुके दाखवण्यात आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंशतः बाधित एकही तालुक्यात दाखवण्यात नाही आला. पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री असे एकूण 9 तालुके. जालना जिल्ह्यामध्ये बघू शकता अंशतः एकही बाधित तालुका नाही दाखवण्यात आला. पूर्णतः बाधितमध्ये बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद. बीड जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही. पूर्णतः बाधितमध्ये बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी असे एकूण 11 तालुके. लातूर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही. पूर्णतः बाधितमध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरवा अंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर असे एकूण 10 तालुके. धाराशिवमध्ये धाराशिव पूर्णतः बाधितमध्ये धाराशिव, कळंब, भूमी, वाशी, तुळापूर, लोहारा, परंडा आणि उमराव असे एकूण 8 आहे. अंशतः बाधित एकही तालुका नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही दाखवलेला नाही. पूर्णतः बाधितमध्ये कंधारा, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी असे एकूण 16 तालुके. परभणीमध्ये अंशतः तालुका एकही दाखवण्यात नाही आला. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी 9 तालुके पूर्ण बाधित दाखवण्यात आले. हिंगोलीमध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही दाखवण्यात आला आणि पूर्णतः बाधितमध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनूर, सेनगाव, वसमत असे 5 दाखवण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघू शकता अंशतः बाधितमध्ये नांदुरा आणि संग्रामपूर नव्याने टाकण्यात आले. पूर्णतः बाधितमध्ये चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव जामोद असे एकूण 13 तालुके दाखवण्यात आले. अमरावती जिल्ह्यामध्ये बघू शकता अंशतः बाधित एकही तालुका नाही दाखवण्यात आला आणि पूर्णतः बाधितमध्ये अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुरगी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर असे एकूण 14 तालुके बाधित दाखवण्यात आले. अकोला जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही. पूर्णतः बाधितमध्ये अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी असे एकूण 7 जिल्हे दाखवण्यात आले. वाशिममध्ये अंशतः बाधित एकही जिल्हा नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मानोर असे एकूण 6 तालुके. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही. पूर्णतः बाधितमध्ये पुसद, यवतमाळ, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी जामणी असे एकूण 16 तालुके दाखवण्यात आले. वर्धा जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही. पूर्णतः बाधितमध्ये वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी असे एकूण 8 तालुके दाखवण्यात आले. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही, नरखेडे असे एकूण 13 तालुके पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आले. भंडारा जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित एकही नाही.
पूर्णतः बाधितमध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लखानी आणि लाखदूर असे एकूण 7 तालुके. गोंदिया जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरार्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी आणि आमनगाव अशा प्रकारचे आणि देवरी हे या ठिकाणी पूर्णतः बाधितमध्ये असे एकूण 8 तालुके. चंद्रपूरमध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही. पूर्णतः बाधितमध्ये चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लापूर, कोरपनौल, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती, ब्रह्मपुरी असे एकूण 14 तालुके. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चारमोशी, कोरोची, गडचिरोलीमध्ये हे 2 तालुके अंशतः दाखवण्यात आले, चारमोशी आणि कोरोची. पूर्णतः बाधितमध्ये गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली आणि देसाईगंज, वडसा हे तालुके या ठिकाणी पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आले. अशा प्रकारची तालुक्यांची या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये अजून जर काही नवीन अपडेट आली तर नक्कीच आपण या ठिकाणी व्हिडिओ घेऊन येऊ.